आयकर विभागाने 7 ऑक्टोबर 2021 रोजी ajit pawar व त्यांच्या कुटुंबियांशी संबंधित असलेल्या काही कथित कंपन्यांवर छापे टाकले होते. त्यावेळी आयकर विभागाने काही कागदपत्र आणि मालमत्ता जप्त केली होती. पण नंतर बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक अपीलीय न्यायाधिकरणाने पुराव्याअभावी आयकर विभागाचे हे दावे फेटाळले होते. दिल्लीतील बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक अपीलीय न्यायाधिकरणाने आता असा निर्णय दिलाय की ajit pawar यांच्यासह त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि मुलगा पार्थ पवार यांच्या नावे असलेल्या संबंधित मालमत्तेला मुक्त करण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणानंतर आता राजकीय वर्तुळातून विविध प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत. नेमकं न्यायालयाने काय म्हटलंय ते सुरुवातीला आपण पाहूयात. न्यायाधिकरणाने ajit pawar यांच्या कुटुंबियांविरोधातील आरोप फेटाळून लावताना असं नमूद केलंय की सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये कोणतीही अनियमितता आढळली नाही. अपीलकर्त्याने सादर केलेल्या कागदपत्रांमधून कोणताही बेनामी व्यवहार केल्याचं दिसत नाही. या प्रकरणातील मालमत्तेसाठी सर्व व्यवहार कायदेशीर तसेच बँकिंग प्रणालीद्वारे केले गेले. त्यामुळे असं अजिबात म्हणता येणार नाही की ajit pawar, सुनेत्रा पवार, पार्थ पवार यांनी बेनामी मालमत्ता खरेदी करण्यासाठी निधी हस्तांतरित केलाय. दरम्यान न्यायालयाचा या निर्णय कुठल्या प्रकरणावर आधारित आहे याबाबत सुद्धा संक्षिप्त माहिती आपण पाहूयात. राज्यातील महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ajit pawar उपमुख्यमंत्री असतानाच ऑक्टोबर 2021 मध्ये आयकर विभागाने बेनामी मालमत्ता प्रतिबंधक कायद्याअंतर्गत 1000 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची मालमत्ता जप्त केली होती. याच कारवाईमध्ये महाराष्ट्र आणि मुंबईतील अजित पवारांचे नातेवाईक, बहिणी, जवळच्या सहकाऱ्यांसह काही संबंधित लोकांची निवासस्थानं आणि कार्यालयं यांची सुद्धा झडती घेण्यात आली होती. यापैकी एकही मालमत्ता ही थेट ajit pawar यांच्या नावावर नव्हती. तरीही 1000 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची ही मालमत्ता जप्त झाल्यानंतर अजित पवारांना अनेकांनी टार्गेट केलं होतं. दरम्यान या एकूण प्रकरणामध्ये आता न्यायालयाने निकाल दिल्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये पुन्हा एकदा नव्याने चर्चा रंगतीये. यावरती पत्रकारांशी बोलताना ajit pawar यांनी मी कुठलीही कमेंट करणार नाही अशी भूमिका घेतलीये. तर दुसरीकडे संजय राऊत, अंजली दमानिया यांसारख्या अनेक नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी ajit pawar यांना मिळालेल्या या दिलास्यावरून प्रश्न निर्माण केलेला आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाचे अध्यक्ष sharad pawar यांना सुद्धा या अजित पवारांना मिळालेल्या क्लीन चिट बाबत प्रश्न विचारला असता त्यांनी मग त्यांचं काय झालं, झालं आता त्यांचा निकाल लागलाय, त्याच्यावर काय भाष्य करायचं अशा शब्दामध्ये प्रतिक्रिया दिली आहे. आधी सिंचन घोटाळा आणि आता जप्त केलेल्या मालमत्ता प्रकरणात अजित पवारांना क्लीन चिट मिळाली असं नमूद करता sharad पवारांनी त्याच्यावरती आता ते सोडून ज्यांनी निर्णय घेतलेत त्यांनी एक लोकांच्या समोर स्वच्छ चित्र मांडावं असं म्हटलेलं आहे. दरम्यान राज्यात महाराष्ट्र विधानभवनामध्ये सध्या विशेष अधिवेशन चालू आहे. 7 डिसेंबरला या अधिवेशनाचा पहिला दिवस पार पडला, ज्यामध्ये 288 आमदारांचा शपथविधी होणं अपेक्षित होतं, मात्र यामध्ये केवळ महायुतीच्या नेत्यांनी शपथ घेतलेली आहे, तर महाविकास आघाडीच्या तसंच विरोधी पक्षातील काही आमदारांनी शपथ घेण्यास नकार दिलाय. पहिल्या दिवशी जरी शपथीवरती बहिष्कार टाकला असला तरी दुसऱ्या दिवशी हे सगळे आमदार शपथ घेतील अशी अपेक्षा आहे. अन्यथा त्यांना तिसऱ्या दिवसापासून सुरू होणाऱ्या कामकाजामध्ये सहभागी होता येईल का, असाही प्रश्न महायुतीतील नेत्यांनी निर्माण केलेला आहे.